अगदी झटपट काही करायचा कंटाळा आला तर आपण ही दुधी भोपळ्याची भाजी करणार आहोत, जी सकाळी तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात किंवा लंच डिनरसाठी बी खाऊ शकतात. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. दुधी भोपळा म्हटला तर लोक कोणीही आवडीने खात नाही, पण अशा प्रकारचा डाळ टाकून तुम्ही दुधी भोपळा केला तर सगळे आवडीने खातील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. दुधी भोपळा घेतला होता, त्याचं वरचं साल काढून घेतलं होतं, स्वच्छ धुवून घेतली होती आणि मग कापले आहे. धुतल्यावर कापायचं नाही आहे, आधी धुवून घ्यायचं आहे मग कापून घ्यायचे आहे. त्याचबरोबर घेतलं आहे चणा डाळ, मी 1 ते 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती. झटपट आपण कुकरमध्ये भाजी बनवणार आहोत. तर तेल गरम केलं होतं, त्यात टाकलेलं आहे राई आणि जिरं. ते थोडंसं फ्राय झालं की बारीक चिरलेला लसूण टाकायचं आहे. 2 लाल सुक्या मिरच्या टाकणार आहे. सुक्या मिरच्या नसेल तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालेल. हिंग टाकणार आहे, चणा डाळ आहे त्यामुळे मी हिंग वापरलेला आहे. त्याचबरोबर टाकत नाही भिजलेली चणा डाळ आणि चणा डाळ आपण थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. चणा डाळ इथे मी 3 ते 4 मिनिटं फ्राय करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये टाकत आहे टोमॅटो आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. टोमॅटो आपण चांगला शिजवून घेणार आहोत. टोमॅटो पण इथे आपला चांगला शिजला गेला की लगेच टाकणार आहे सुके मसाले. तुमच्या घरात जे सुके मसाले आहेत तुम्ही इथे वापरू शकतात. ते इथे मी फक्त लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी आणि धनाजिरा पावडर टाकलेली आहे. तुम्ही इथे अजून गरम मसाला पण ॲड करू शकतात. चवीनुसार मीठ. मसाले थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे आणि लगेच टाकणार आहे dudhi bhopla. Dudhi bhopla थोडासा एखादा मिनटं तरी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. दुधी थोडा फ्राय झाला की लगेच अर्धा ग्लास मी इथे पाणी टाकणार आहे. तुम्हाला कितपत भाजीला रस्सा हवा आहे त्याप्रमाणे पाणी वापरा, पण मला थोडीशी भाजी पातळ खायला आवडते म्हणून मी इथे पाणी जास्त वापरलेलं आहे. आता ह्यात मला मी झाकण लावणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे आणि 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. 2 शिट्ट्यामध्ये भाजी आपली परफेक्ट शिजली जाते. चला आता मंडळी, इथे आपली दुधी भोपळा आणि चणा डाळची भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा पराठ्याबरोबर रेसिपी खाऊ शकतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.